यश शेख मायनॉरिटी वेलफेअर काउन्सिलचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे काल जे लोकसभेमध्ये वक्फ बिल विधेयक बहुमतानं पारित झाला त्यामध्ये बऱ्याच काही सुधारणा आहेत आणि त्याचा फायदा देशातील मुस्लिम समाजाला होईल उदाहरणार्थ जालन्यामध्ये पाचशे सत्तावन्न एकर वक्फ बोर्डची जमीन आहे वक्फच्या ताब्यामध्ये फक्त अकरा एकर जमीन आणि दीडशे मालग्या भाड्यानं दिलेल्या बाकी मी जमिनीवर भूमाफियाने ताबा केलेला आहे मंथ्यामध्ये सतरा एकर जमीन आणि मशीद रेकॉर्डच गायब केलेलं आहे या वक्फदृष्टीमुळं सर्वसामान्य पस्मांदा मुस्लिमांचा फायदा होईल आणि भूमाफियाला चपरात बसेल भ्रष्टाचार थांबेल बारा हजार कोटी रुपयाचा उत्पन्न या सुधारित विधेयकामुळे वक्फ बोर्डाला होईल सध्या फक्त दोनशे कोटी रुपयाचा उत्पन्न आहे साठ टक्के वक्फ फंड आहे नऊ लाख एकर जमीन आहे किती बारा हजारपेक्षा जास्त फंड जमा होईल तो विधवाला अनाथ बालकांना याचा फायदा होईल आणि म मोदी सरकारचं आम्ही स्वागत करतो सुधारित विधेयकामुळे भूमाफियांना चपराक बसलेली आहे भ्रष्टाचारी यांना चपराक बसली आहे त्यामुळे त्यांचा पोटसूळ उठलेला आहे हिंदू बांधवांना त्यामध्ये समावेश करण्यात आला चांगली बाब आहे स्वागत आहे सर्वात प्रथम वक्फ बोर्डला जमीन वक्फ करून मशीद बांधून देणारा हिंदू समाजाचा राजा पेरुमल हा केरळमध्ये होता ही गोष्ट मुस्लिमांनी विसरता कामा नये ज्या लोकांना पोटशूळ उठलेला आहे तो सर्वसामान्य मुसलमान नसून भूमाफिया आणि भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना पोटशूळ उठलेला आहे त्यांचा विरोध आहे सर्वसामान्य मुस्लिमांचा विरोध या सुधारित विधेयकाला नाही समर्थन ना आहे आम्ही त्याचा स्वागत करतो आणि मोदी सरकारचं अभिनंदन करतो ज्या लोकांना पोटशूळ उठलेला आहे तो सर्वसामान्य मुसलमान नसून भूमाफिया आणि भ्रष्टाचारी लोकं त्यांना पोटशोड उठलेला आहे त्यांचा विरोध आहे सर्वसामान्य मुस्लिमांचा विरोध या सुधारित विधेयकाला नाही समर्थन ना आहे आम्ही त्याचा स्वागत करतो आणि मोदी सरकारचं अभिनंदन करतो